याचं खरं तर हे उदाहरण आहे. आम्ही सकाळी इथं आठ वाजता आलो. आठ वाजल्यापासून काम करणाऱ्या महिला महिलांना इथं बोलवलं म्हणून मी खरं तर दोन मिनिटं बोलण्यासाठी इथं उभे राहिले की Meenal Kudalkar यांनी महिलांना इथं बोलवावं. पण उषाताई पोरे आज इथं आपल्या व्यासपीठावर नसल्या तरी त्या लंडनमधून कार्य करत आहेत आणि त्यांच्या आमच्या प्रत्येक महिलेमध्ये उषाताई पोरेंचं एक क्रेडिट असं देण्यासारखं आहे की त्यांनी जे काम सोपवलं ते काम आमच्या महिला करत आहेत आणि अजून त्यांनी ते नोंदणीचं टेबल सोडलेलं नाही, कारण नोंदणीची परिपूर्णता होईपर्यंत म्हणजे सभासद नोंदणीचे जे खरं तर किती नोंदी झाल्या आणि सभासदांची ते नोंदणी बुक ते देईपर्यंत हा मेळावा परिपूर्ण होतोय असं होत नाही आणि त्यामुळे तिथं महिला आमच्या अडकलेल्या आहेत.